महायुतीच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची आज एक बैठक बोलावण्यात आली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण सर आणि शिवसेनेचे प्रवक्ते किरण पावसकर. आपण आधी भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, आज महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री तिघेही उपस्थित राहणार आहेत. कशा संदर्भात ही बैठक बोलावण्यात आली आहे?
आज आम्ही जय महाराष्ट्राचा एल्गार करणार आहोत आणि आमच्या विधानसभेच्या विजयी अभियानाला सुरुवात करण्याचा संकल्प या ठिकाणी करणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आज या ठिकाणी या परिसरामधल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. महायुतीचा समन्वय असावा आणि समन्वयानं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकीला सामोरं जावं याकरता आमचे नेते या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणार आहे. मला विश्वास अतिशय वाटतो या गोष्टीचा की इथून आज प्रेरणा घेऊन विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं म्हणून आमचे कार्यकर्ते आपापल्या भागात जाऊन अतिशय जोमानं कामाला लागणार आहे.
पावसकरजी, आपण पाहिलं तर सध्या अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांकडून अनेक घोषणा देखील करण्यात आल्या आहेत, अनेक योजनांची घोषणा करण्यात आली आहे. पण मात्र आपण जर पाहिलं तर विरोधक जे आहेत ते यावर टीका करताना दिसत आहेत. पावसांची घोषणा आहे असं ते टीका करतात.
मला एक ह्याच्यातलं न कळण्यासारखा असा प्रकार आहे. जनतेच्या आनंदामध्ये स्वतः आनंद मानायला काय हरकत आहे? राजकारण करायचं आहे म्हणून तुम्ही जरूर करा. निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करायचे म्हटले जातात, सध्या एक नवीन फॅशन झाली आहे. हो, पण जिकडे जर एखाद्या महिलेला 3 गॅस सिलेंडर जर फ्री मिळणार असेल तर त्यासाठी विरोधकांना त्याचं वाईट का वाटावं? किंवा महिलांना जर त्यांच्या घरी 1500 रुपये मिळणार असतील, तुम्ही तर देऊ शकला नाहीत, पण हे सरकार जर देत असेल तर जनतेला मिळत असेल तर तुम्हाला वाईट का वाटतंय? हे कमाल ह्याचं आहे की जनता खुश असेल किंवा जनता आनंदित असेल तर ह्यांना दुःख होतंय. म्हणजे त्यांना महाविकास आघाडीतले सगळेच नेते काही ज्योतिषी झालेले आहेत, सकाळी 10 वाजता ज्योतिष सांगतात, कोण दुपारी सांगतात, कोण संध्याकाळी सांगतात, पण हे नेते एवढे दुःखी का आहेत? जनतेला काही जास्त मिळालं की दुःख आहे. कोविडमध्ये सगळी देवळं बंद होती, सगळा कारोबार बंद होता, पण जेव्हा सगळं चालू केलं तर ह्यांना दुःख आहे. फार दुःखी दिसले. काही लोकांनी याच्या स्टेटमेंट पण केल्या होत्या की मुख्यमंत्री काय प्रत्येक कार्यक्रमाला जात आहेत. अरे तुम्ही जाऊ शकला नाहीत, तुम्ही काय व्हीलचेअरवर होता का? तुम्ही का नाही गेला लोकांच्या आनंदामध्ये? तुम्ही तेव्हा जाऊ शकले नाहीत. त्यांनी सगळे देवस्थानं वगैरे ओपन केली, उत्सव साजरे केले, यांना दुःख. आज 1500 रुपये मिळतात, यांना दुःख. STमध्ये महिलांना 50% सवलत मिळाली, यांना दुःख.
आज मुलींना शिक्षण फ्री केलं, यांना दुःख. म्हणजे जनता कशी खितपत पडेल, आमच्या पायापर्यंत येईल, त्यांना काही कसं मिळणार नाही, याचा एकमेव मार्ग शोधत असलेले म्हणजे महाविकासचे सगळे. आम्हाला सरकारमध्ये होऊ दे आणि मलिदा खायला मिळू दे.
सर, आपण पाहिलं तर लोकसभेत 45 प्लसचा नारा देण्यात आला होता, विधानसभेला Mahayuti म्हणून काय टार्गेट असणार?
टार्गेट देण्यापेक्षा मी एवढे सांगेन, जनतेला हे कळलेलं आहे. लोकसभेचा कॉन्सेप्ट हा वेगळा आहे, ग्रामपंचायतीला एक वेगळ्या पद्धतीचं कॅल्क्युलेशन होतं, महानगरपालिका असेल तर वेगळं होतं, पण सरकारमध्ये या लोकांना चांगलं माहिती आहे. मागच्या 2 वर्षामध्ये जे काही यांना मिळालं आहे, जनता सुज्ञ आहे, जनतेला कल्पना आहे. आणि यापूर्वी एवढी वर्ष हे लोक सत्तेत राहिलेली होते, यांनी काय दिलं हे माहिती आहे. लोक पत्राचाळ विसरलेले नाहीत, लोक खिचडी घोटाळा विसरलेले नाहीत. त्याच्यामुळे लोकांच्या चांगलं लक्षात आहे आणि याची उत्तरं सगळी त्यांना आत्ताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे.
आजच्या बैठकीतून विधानसभेचा रणशिंग फुंकलं जाणार आहे का?
ते 100% विधानसभेचं रणशिंग फुंकलं जाईल आणि मला असं वाटतं या बैठकीतनं प्रेरणा मिळेल. आम्ही विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं काय केलं हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आणि सरळ सरळ स्पष्ट फरक बघा की विकासाचं काम केलेलं आम्ही सांगतो आणि विरोधकांचा प्रचार जो आहे तो विखारी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर त्या योजनेवरती टीका केली, पण आपण बघा विरोधकांच्याच कार्यालयामध्ये स्टॉल टाकून त्याच्यासाठीचे कागदपत्र देण्याचं काम जे आहे ते त्यांना करावं लागतंय. हे कसलं द्योतक आहे? त्याचं कारण असं आहे की आम्ही लोकांच्यासाठी ज्या योजना आणतो ते आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, लोकांच्याकरता केलेली कामं आम्हाला सांगायची आहेत. मोठ्या प्रमाणावरती आमचं सरकार आल्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट झाले, महाराष्ट्र पुढे गेला, महाराष्ट्र उद्योगात नंबर 1 गेला, जागतिक पातळीवरती गुंतवणुकीत महाराष्ट्र क्रमांक 1ला गेला. यांच्या काळामध्ये काय परिस्थिती होती? आणि मला असं वाटतं की भावनिक मुद्द्यांवरती आणि आता हल्ली परसेप्शन एक उभं करायचं आणि खोटा प्रचार, जसं सांगितलं की संविधान बदलायचं आहे निवडणुकीमध्ये, हा खोटा प्रचार होता. अशा पद्धतीच्या खोट्या मुद्द्यांना उपस्थित करून रोज एक काहीतरी खुसपट विरोधकांकडून काढलं जातं, पण त्या उलट त्या बदल्यात आपण जर बघितलं तर आमच्या नेत्यांकडून सांगितलं जातं की आम्ही नेमकं काय करणार आहोत. तर आमच्या नेत्यांनी जनतेसाठी केलेली कामं विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून लोकांसमोर घेऊन जाण्यासाठी या मेळाव्यातनं आज आम्हाला ऊर्जा मिळणार.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.